हाय फ्रेंड्स, स्वागत आहे Vaishali kitchen मराठीमध्ये. आज आपण कोबी आणि बटाटा वापरून एकदम छानपैकी मस्त असं ग्रेव्हीसारखं भाजी कशा बनवायचे ते बघून घेऊया. आणि बरेच लोकांना पत्ता कोबी खायला आवडत नाही, त्यासाठी अशा पद्धतीने कोबी आणि बटाटा वापरून छानपैकी ग्रेव्हीसारखं भाजी बनवून एकदा करून पहा, नक्की तुम्हाला आवडेल. आणि ही भाजी एकदम सोपी पद्धतीमध्ये एकदम टेस्टी कसं बनवायचे ते बघून घेऊया. चला तर मग रेसिपी सुरू करूया. पहिलाच अगदी आपण पत्ता कोबी छानपैकी चिरून घेऊया. इथे मी चाकूने मधोमध कट करून घेते. ही कोबी कट करून झाल्यानंतर चाकूने असं मस्तपैकी बारीकसर आपल्याला ही पत्ता कोबी चिरून घ्यायचे आहेत. मस्तपैकी चिरून झाले आहे, तुम्ही पाहू शकता. व्हिडिओमध्ये इथे मी कशा चिरून घेते तुम्ही पाहू शकता. अशा पद्धतीने आपल्याला बारीक चिरून घ्यायचे आहेत. जर तुम्हाला चाकूने बारीक कट करता नाही येत असले तर तुम्ही किसनेने कट करू शकता, मस्तपैकी बारीक होतोय किसनेने पण. आणि 2 मीडियम साईजमध्ये इथे मी बटाटा त्याचं साल काढून अशा पद्धतीने जाडसर कापून घेतले आहे, तुम्ही इथे पाहू शकता. कोबी आणि बटाटा चिरून झाल्यानंतर किंवा कापून झाल्यानंतर स्वच्छ धुवून घ्यायचं, मगच आपण कुकरमध्ये शिजायला टाकून द्यायचं. इथे मी कुकर घेतले आहेत. कुकरमध्ये पहिला तर ती कोबी टाकतोय. कोबी टाकल्यानंतर वरून बटाटा टाकून घ्यायचे आणि बटाटा टाकल्यानंतर यामध्ये अर्धा चम्मच मीठ टाकून घ्या. मीठ टाकल्यानंतर अर्धा ग्लास पाणी टाकून घ्या. यामध्ये जास्त पाणी नाही टाकायचं. कोबी आणि बटाटा शिजायला किती हवे तेवढंच पाणी यामध्ये वापरून घ्यायचे आहेत, जास्त पाणी वापरायचं नाही. आता अर्धा ग्लास पाणी टाकल्यानंतर आता आपण कुकरचं झाकण लावून 3 शिट्टे व्हायच्यापर्यंत आपल्याला छानपैकी कोबी आणि बटाटा शिजून घ्यायचे आहेत कुकरमध्ये. इथे मी गॅस ऑन करून गॅसवर कुकर ठेवले आहेत. 3 शिट्टे व्हायच्यापर्यंत आपल्याला छानपैकी कोबी आणि बटाटा शिजू द्यायचे आहेत. तुम्ही इथे पाहू शकता 3 शिट्टे झाले आहेत. आता आपण गॅस बंद करून घेऊया. गॅस बंद झाल्यानंतर आता आपण कुकर थंड व्हायच्यापर्यंत नेक्स्ट प्रोसेसमध्ये जाऊया. इथे मी गॅस ऑन करून गॅसवर कढई ठेवले आहेत. यामध्ये 2 मोठा चम्मच तेल टाकून घ्या. तेल व्यवस्थितपणे तापू द्यायचं. तेल व्यवस्थित तापले की यामध्ये आपण पहिला आधी 1 छोटा चम्मच जिरा टाकून घेऊया. जिरा व्यवस्थित फ्राय झाला की यामध्ये 1 इंच दालचिनी आणि 2 लवंग टाकून घ्यायचे आहेत. लवंग आणि दालचिनी तेलामध्ये छानपैकी फ्राय करून घ्यायचे. फ्राय झाले की यामध्ये आला लसूणची पेस्ट टाकून घ्यायचे आहेत. इथे मी 1 इंच अद्रक आणि 7 ते 8 लसूणची पाकळ्या त्याचं साल काढून छानपैकी खलबत्त्यामध्ये कुटून घेतले आहेत. तुम्ही इथे पाहू शकता जाडसर कुटून घेतले आहेत.
जाडसर कुटून यामध्ये टाकून घेतले तर आलं लसूणची फ्लेवर छानपैकी येतोय. तेलामध्ये फ्राय केल्यानंतर मस्तपैकी आलं लसूण फ्राय झाल्यानंतर तेलामध्ये आता आपण लांबसर कापून घेतलेले कांदा टाकून घेऊया. यामध्ये इथे मी मोठ्या साईजचं कांदा घेतले आहेत आणि लांबसर कापून यामध्ये टाकून घेतले आहेत. छानपैकी कांदा सॉफ्ट झाल्यानंतर आता आपण यामध्ये 2 मीडियम साईज टोमॅटो चिरून घातले आहेत. यामध्ये टोमॅटो टाकल्यानंतर व्यवस्थितपणे टोमॅटो सॉफ्ट व्हायच्यापर्यंत आपल्याला फ्राय करून घ्यायचे आहे तेलामध्ये. त्यासाठी अर्धा छोटी चम्मच मीठ टाकून घ्या. मीठ टाकल्यानंतर पटकन आपलं टमाटर सॉफ्ट व्हायला मदत होतोय. आता तुम्ही इथं पाहू शकता आपला मस्तपैकी टमाटर सॉफ्ट झाले आहेत. आता आपण यामध्ये मसाला टाकून घेऊया. पहिला आधी इथे मी लाल तिखट टाकत आहे. यामध्ये 3 छोटा चम्मच इथे मी लाल तिखट वापरले आहे. तुमच्या चवीनुसार तुम्ही लाल तिखट वापरू शकता. आणि 1 छोटा चम्मच हळद आणि 2 छोटा चम्मच धन्यापूड टाकून घ्या. धन्यापूड आणि लाल तिखट हळद टाकल्यानंतर व्यवस्थितपणे कांदा आणि टमाटाला लागायच्यापर्यंत आपल्याला छानपैकी चम्मचने मिक्स करून घ्यायचे आहेत. मिक्स करून झाल्यानंतर आता आपण 1 मोठा चम्मच गरम मसाला टाकून घ्या. गरम मसाला टाकला की आणि चिमूटभर हिंग टाकून घ्या. हिंग पूर्णपणे ऑप्शनल आहे. चम्मचने एकदा छानपैकी मिक्स करून घ्या. मिक्स करून झाल्यानंतर आता आपण शिजून घेतलेले कोबी आणि बटाटा टाकून घेऊया. कुकर पूर्णपणे थंड झाले आहेत. कुकरचं झाकण काढून घेऊया. झाकण काढल्यानंतर तुम्ही इथे पाहू शकता मस्तपैकी आपला बटाटा आणि कोबी मस्तपैकी शिजले आहेत. आणि कुकरमध्ये तुम्ही इथे पाहू शकता थोडीशी पाणी आहेत, ग्रेव्हीमध्ये वापरायचं आहे. त्यासाठी इथे मी ही मसालामध्ये थोडीशी पाणी टाकून घेतले आहेत. कुकरमधलं पाणी टाकून व्यवस्थित मिक्स करून घेतले आहेत. आता यामध्ये शिजून घेतलेले बटाटा आणि कोबी टाकून घेऊया. कोबी आणि बटाटा टाकल्यानंतर व्यवस्थितपणे परत छानपैकी मिक्स करून घ्या मसाला लागायच्यापर्यंत. मिक्स करून झाल्यानंतर परत यामध्ये थोडीशी पाणी टाकून घेऊया. पाणी वतून घेताना ग्रेव्ही कसं पाहिजे तसं कन्सिस्टन्सी बघून यामध्ये पाणी वतून घ्यायचे आहेत. पाणी वतून झाल्यानंतर मीठ टाकून घ्या चवीनुसार. मीठ टाकल्यानंतर परत छानपैकी एकदा मिक्स करून घ्या चम्मचने. मिक्स करून झाल्यानंतर आता आपण झाकण लावून 5 ते 6 मिनिट छानपैकी शिजून घेऊया ही भाजी. 5 मिनिटं झाल्यानंतर इथे मी झाकण काढून घेतले आहेत. आता आपलं मस्तपैकी कोबी आणि बटाट्याची भाजी रेडी आहेत खायला. तुम्ही चपाती पुरीबरोबर पण खाऊ शकता. मस्तपैकी लागतं मित्रांनो, नक्की एकदा ट्राय करा, तुम्हाला पण खूपच आवडेल. आणि तुम्हाला ही रेसिपीमध्ये काय डाऊट्स असले तर तुम्ही नक्की कमेंट्समध्ये सांगायला विसरू नका. आजची रेसिपी कशी वाटले म्हणून मला नक्की कमेंट्समध्ये सांगायला विसरू नका. रेसिपी आवडली असले तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला पण विसरू नका. परत भेटूया एक असं छान छान रेसिपीबरोबर. तोपर्यंत मस्त खा आणि मस्त राहा.